होते, आमचे प्रवीण स्वामी होते. सा साधारणतः तसं पाहिलं तर सगळे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह मी एक दिवसाचा मराठवाड्याचा एक मी दौरा नाही म्हणणार, पण मराठवाड्याची भेट घेतली, शेतकऱ्यांची भेट घेतली.
जिल्हा प्रमुख.
कारण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, आजपर्यंत काय आसमानी संकट आलेलं नाही याच्यातला भाग नाही, आपत्ती आलेली नाही याच्यातला भाग नाही, परंतु यावेळेची आपत्ती ही भयानक आणि भीषण आहे. जणू काही आभाळ फाटलं म्हणजे काय हे दाखवणारी परिस्थिती आहे. आणि मी तुमच्याशी आत्ता बोलतोय याही वेळेला मराठवाड्यात काही भागामध्ये जोरात पाऊस सुरू आहे. या पावसाने हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास, आता हा केवळ शेतकऱ्याचा घास नाही तर आपल्या सगळ्यांचा घास हा अतिवृष्टीने हिरावून घेतलेला आहे. अनेकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, पिकं तर उद्ध्वस्त झालीच, घरदारं वाहून गेलेली आहेत. जे मुलं बाळ आहेत त्यांची दप्तरं, वह्या, पुस्तकं, एका अर्थी तसं पाहिलं तर अख्खं आयुष्य त्यांचं वाहून गेलेलं आहे. आणि या संकटात भरीस भर म्हणून त्यांच्या डोक्यावरती कर्जाचं ओझं आहे. आपल्याला आठवत असेल, आता साधारणतः एक वर्ष होत आलं किंवा होईल, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होत होत्या, तेव्हाही शेतकऱ्यांमध्ये एक असंतोष होता. तो असंतोष एवढ्यासाठी होता की त्यांच्या हातामध्ये पीक होतं, सोयाबीन वगैरे पीक होतं, कापूस होता, पण आत्ताच सरकार तेव्हा होतं.